कालही आम्ही निर्णय घेतला, शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापसासाठी 4000 कोटीचे आर्थिक तरतूद केली. आतापर्यंत शेतकऱ्यांना कधी नव्हे एवढी मदत, ऐतिहासिक 45,000 कोटींची मोबदला, नुकसान भरपाई आणि त्यांच्यासाठी केलेल्या योजनांमध्ये आम्ही खर्च केलेला आहे. त्यामुळे लोकांना विश्वास आहे, हे काम करणारं सरकार आहे, हे डबल इंजिन सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं या सरकारला पाठबळ आहे. केंद्र आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा आम्ही चौफेर विकास करतोय. आज राज्यात सगळीकडे विकास पर्व आहे, विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. देशात नंबर 1चे प्रकल्प पायाभूत सुविधांचे आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि म्हणून एका विश्वासाने सर्व लोक येत आहेत. आणि म्हणून आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता कोणाला आहे ते तुम्ही तपासा.
तर शिवाजी पार्कवरती आज राहुल गांधीची पहिली सभा असणार आहे आणि त्याच व्यासपीठावरती उद्धव ठाकरे स्वतः उपस्थित असणार आहे, ते पण पहिल्यांदा.
हा शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं, त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला, त्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे राहुल गांधी आणि या सर्वांनी पहिलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर डोकं टेकून वंदन करायला पाहिजे, कारण सावरकर ही आपल्या देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाकडं बोलणं, त्यांच्यावर आरोप करणं, शिव्याशाप देणं हे कुठलं हिंदुत्व आहे? आणि हे निमूटपणे सहन करणं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवण्याचा निर्णय घेतला, काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा दुकान बंद करेन असं म्हटलं, त्याच काँग्रेस बरोबर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी जे काही जी अतिशय चुकीची अभद्र युती केली, त्यांचा आज खऱ्या अर्थाने आज पाहिलं आपण तर या महाराष्ट्रामध्ये हे दुर्दैवी ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना दूर ठेवलं त्यांच्या गळाभेट करणारे लोक आपण पाहतोय, त्यांची वाहवा करणारे लोक पाहतोय, ज्यांनी आपल्या देशाची बदनामी विदेशामध्ये, आपल्या प्रधानमंत्री महोदयांची बदनामी विदेशात जाऊन केली, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लोक फिरतायत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
तर संजय निरुपम यांच्यावर बंडखोरी करण्याची वेळ येणार का?
जागा आज महत्वाची जागा वाटपासंदर्भात बैठक होणार आहे का?
सभा हो रही है.
साहेब, बैठक नेमकी मराठीची होते. आज महत्वाची बैठक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.